स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत खालापूर विधानसभा निवडणूक ही यंदा चुरशीची पाहायला मिळणार आहे. चौरंगी होणाऱ्या या निवडणुकीत कोण बाजी मारणार असा प्रश्न समोर असताना विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांनी काल कर्जत येथील शिवसेनेचा जाहीर मेळावा आणि पक्षप्रवेश सोहळ्यात शक्तिप्रदर्शन केलं की हा निवडणुकीपूर्वी विजय उत्सव साजरा केला म्हणून साऱ्यांनाच अचंबित करून सोडलं. दरम्यान यावेळी राष्ट्रवादीचे नेते हनुमंत पिंगळे यांच्यासह शिवसेना, मनसे आणि आम आदमी पार्टीच्या नेत्यांनी आपल्या समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे हा राजकीय पक्षांना मोठा धक्का मानला जातोय. कर्जत पोसरी येथे झालेल्या जाहीर मेळाव्यात पालकमंत्री उदय सामंत यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या कामाचं कौतुक करत थोरवे हे साठ हजार मतांनी विजयी होतील असा विश्वास दर्शवला. दरम्यान यावेळी विरोधक आणि सत्ताधारी यांच्यावर न बोलता सामंत यांनी महेंद्र थोरवे यांना शांतीत क्रांती करण्याचा कानमंत्र दिला. सर्वसामान्यांचं काम करत असताना कधी आपलं तर कधी विरोधक हे टीका टिप्पणी करतच राहणार, परंतु तेवढे लोक तुम्हाला जोडले जाणार असं सांगितलं. यावेळी सामंत यांनी ज्याप्रमाणे विठुरायाची मूर्ती थोरवे यांनी उभी केली असाच प्रयत्न ते आपले आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा धनुष्यबाण हाती असणारी मूर्ती साकारणार आहेत, ती या जगात पहिली मूर्ती असेल असंही यावेळी म्हणाले. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्हा हा औद्योगिक क्षेत्र म्हणून महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करेल म्हणून सामंत यांनी सांगितलं आहे. खासदार बारणे यांनी देखील आमदार महेंद्र थोरवे यांच्या पाच वर्षांच्या कार्यकाळात केलेल्या कामाची पोचपावती देत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत थोरवे बाजी मारतील असं सांगितलं. तर सुरुवातीलाच बोलताना महाडचे आमदार भरत गोगावले यांनी उपस्थितांकडे पाहत ही तर विजयाची गुढी आजच उभारायची असं म्हणत शिकार टप्प्यात आला की शिकार करायची असते म्हणून विरोधकांवर निशाणा साधला. दोन महेंद्रमध्ये मी धर्मेंद्र अशा खास शैलीत गोगावले यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत विरोधकांना सुनावलं आहे.
मेळाव्याचे आयोजनकर्ते तथा कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी विरोधकांची भीती न वाटता त्याला आम्ही सामोरे जाऊ, त्यासाठी आमचे शिवसैनिक सक्षम असल्याचं सांगितलं. दरम्यान रायगड जिल्ह्यातील महाड, अलिबाग, कर्जत मतदारसंघात घटक पक्ष दगाबाजी करण्याचं काम करत असून शिवसेनेचे आमदार पाडण्याचं काम होत असल्याचा आरोप थोरवेंनी यावेळी केला.
आणि या कार्यक्रमामुळे तुमचा विधानसभेचा विजय देखील निश्चित झालेला आहे. हेच मला बोलायचं होतं म्हणून शांतराम म्हणून सांगत होतो. आणि बाकीच्या गोष्टीमध्ये महेंद्रजी आता लक्ष घालू नका. एवढी ताकदीची लोकं आता तुमच्या सोबत आलीत. या सगळ्यांना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एकत्र तुम्ही केलंय आणि आपलं देखील नेतृत्व जे आहे हे जनसामान्यांचं आणि सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे. त्या नेतृत्वाची पारख देखील पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्या सगळ्या मंडळींनी केलेली आहे. त्याच्यामुळे साठ दिवस पुढचे आपल्याला महत्त्वाचे आहेत. साठ दिवसानंतर ज्यावेळी तुमचा निकाल लागेल त्यावेळी तुम्ही साठ हजार मतांना निवडून आलं पाहिजे, एवढी ताकद आपण सगळ्यांनी निर्माण करा.
या मतदारसंघातील घटक पक्षांनी ज्या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी चालू केलेलं आहे, कोणाला कोकणाचं भाग्यविधाते व्हायचंय तर कोणाला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री होण्याची स्वप्न पडलेली आहेत उदयजी. परंतु आम्ही वंदनीय बाळासाहेबांचे विचारांचे शिवसैनिक या ठिकाणी उभे आहोत. पन्नास आमदारांनी घेतलेला ऐतिहासिक निर्णय, या निर्णयाची जाणीव जर त्या नेत्यांना त्या ठिकाणी नसेल तर त्या नेत्यांना मला जाहीरपणे या ठिकाणी सांगायचंय, शेवटच्या बाकावर बसलेला शिवसैनिक जोपर्यंत माझ्या पाठीशी उभा आहे तोपर्यंत या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा बाळही कोण बाका करू शकत नाही. आम्ही सारे शिवसैनिक एक जीव एका संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेली संघटना या ठिकाणी उभी आहे.
यावेळी दोन वेळा कर्जत विधानसभा निवडणूक लढवणारे आणि राष्ट्रवादीत गेलेले हनुमंत पिंगळे यांनी आपल्या समर्थकांसह पक्षप्रवेश केलाय. माजी पंचायत समिती सदस्य अक्षय उर्फ सोनू पिंगळे, माजी सभापती खालापूर पंचायत समिती विश्वनाथ पाटील, माजी सभापती खालापूर पंचायत समिती एच आर पाटील, युवा सेना रायगड जिल्हा चिटणीस निखिल पाटील, शाखा प्रमुख खरिवली खालापूर महेश पाटील, सरपंच बीड ग्रामपंचायत खालापूर भाऊ बाळू पवार, जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी रायगड शेखर जांभळे, उद्धव बाळासाहेब ठाकरे उपतालुका प्रमुख वासुदेव भोसले यांसह राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे आणि आम आदमी पार्टीच्या नेत्यांनी आपल्या समर्थकांसह शिंदे शिवसेनेत प्रवेश केलाय.
एकूणच येणाऱ्या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आमदार महेंद्र थोरवे यांनी भव्य पक्षप्रवेश घडवून आणून प्रतिष्ठित राष्ट्रवादी आणि शिवसेनेला या राजकीय पक्षाला धक्का दिलाय. याशिवाय थोरवे यांनी या मेळाव्याच्या माध्यमातून जमवलेली गर्दी यामुळे हे एक प्रकारे शक्ती प्रदर्शन असून निवडणुकीपूर्वी विजयाची नांदी असल्याचं बोललं जातंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.